कार्तिक मास अध्याय नारद म्हणतात राजा वीरभद्र पडला असे सर्व रुद्रगण भयाने रणांगण सोडून ओरडत शंकराकडे धावत गेले त्यांची ऐकून चंद्रशेखर शंकर हसतच नंदीवर बसून रणभूमीवर आले शंकर आले असे पाहून रुद्रगण सिंहनाथ करून पुन्हा युद्धास निघाले व त्यांनी बाणांची वृष्टी करून पुष्कळ दैत्य मारले तेव्हा दैत्य भयंकर शंकर रूप पाहून घाबरून पळू लागले जसे कार्तिक व्रत करणाऱ्याला पाहून भीतीने पापे पळतात तसे दैत्य रणांगणातून पळू लागले असे पाहून जलंधर संतापाने शंकरावर हजारो बाण सोडेत धावून आला शुंभ निरशुभ श्रवमुखी बलाहक खडगरोमा प्रचंड घसमर आदी करून दैत्य शंकरावर चालून आले बाणवृष्टीच्या अंधकाराने आपले गण व सैन्य व्यापले आहे असे पाहून शंकरांनी आपल्या बाणांनी ते बाणांचे जाळे तोडून आकाश व्यापून टाकले दैत्यांनीही प्रचंड बाण सोडून त्यांच्या वावटळीनेच घाबरवून त्या जालांनी त्यांना पृथ्वीवर पाडले नंतर क्रुद्ध होऊन खडगरोम्याचे मस्तक परशूने तोडले व खटवांगाने बलहाकाचे शिर दुभंग केले पाशाने घसमर दैत्याला बांधून जमिनीवर पाडले तसेच नंदीने किती एक दैत्य मारले व बाणाने किती एक पाडले तेव्हा दैत्य जसे सिंहाने पीडित हत्ती पळतात तसे ते उभे राहू शकले नाहीत तेव्हा जलंधर अतिशय संतापून विजेच्या कडकडाटाप्रमाणे आवाज करून शंकरास उदास हाक मारून म्हणाला जलंधर म्हणतो हे शंकरा तू माझ्याशी युद्ध कर या गरिबांना मारल्याने काय फल होणार हे जटाधरा तुझे काय सामर्थ्य असेल ते मला दाखव याप्रमाणे बोलून सत्तर बाणांनी शंकरावर प्रहार केला हसून त्याला आपल्या तीक्ष्ण बाणांनी ते सर्व बाण तोडले व सात बाणांनी त्याचे घोडे ध्वज छत्र धनुष्य तोडले ज्यांचे धनुष्य तुटले आहे व जो विरध झाला आहे असा तो जलंधर हातातील गदा उगारून वेगाने शंकरावर धावला इतक्यात शंकरांनी बाणाने त्याची गदा तोडून दोन तुकडे केले तरी तो मूठ वळवून भुक्कीने मारण्याकरता शंकराकडे आला तेव्हा शंकराने बानोघाने त्याला एक कोस मागे हटवले तेव्हा आपणापेक्षा शंकर अधिक बलवान आहे असे पाहून जलंधराने शंकरास मोह पाडणारी अशी अद्भुत गंधर्व माया उत्पन्न केली तेव्हा गंधर्व गाऊ लागले अप्सरा नाचू लागल्या दुसरे ताल वेणू मृदंग इत्यादी वाद्य वाजवू लागले तेव्हा तो मोठा चमत्कार पाहून शंकर त्या नादाने मोहित झाले हातातील शस्त्रे गळली तरी त्यांना समजली नाहीत शंकराचे चित्त असे एकाग्र झाले असे पाहून जलंतर कामातूर होऊन जेथे पार्वती बसली होती तेथे त्वरेने गेला बलवान शुभ व निशुभ यांना युद्धाचे जागी ठेवून आपण दहा हात पंचमुखे तीन नेत्र जटा असे शंकराचे रूप धारण करून मोठ्या वृषभावर बसून गेला तेव्हा हा शंकरच आला आहे असे पार्वतीला वाटले व वा सख्यांमधून उठून त्याच्या समोर पुढे आली ती सुंदर पार्वती दृगोचर होत आहे इतक्यातच त्याचे वीर्य गळून पडले व अंग जड स्तब्ध झाले तेव्हा हा दैत्य आहे हे पार्वतीला समजले व ती भ्याली ती त्वरेने उत्तर मानस सरोवरात जाऊन तडली क्षणात विजयप्रमाणे ती दिसेनासी झाली तेव्हा तो दैत्य जेथे होते तेथे इकडे पार्वतीने भीतीने मनात विष्णूचे स्मरण केले स्मरण करते इतक्यात विष्णू जवळ बसले आहेत असे तिने पाहिले पार्वती म्हणते हे विष्णू दुष्ट जलंधराने अद्भुत चमत्कार केला त्या दुष्टाचे चरित्र आपण जाणत आहात विष्णू म्हणतात पार्वती त्याने जो मार्ग दाखवून दिला त्याचेच मी आचरण करणार आहे तो स्त्रीचे पातिव्रत्याने सुरक्षित आहे तोपर्यंत कशानेही मरणार नाही नारद म्हणतात विष्णू याप्रमाणे बोलून जलंधराच्या नगरास गेले नंतर शंकर गंधर्वाच्या नादात समरंगणात होते ती गंधर्व माया नाहीशी होताच ते सावध झाले शंकराच्या मनाला मोठा चमत्कार वाटला व रागाने पुन्हा जलंधराशी युद्धास निघाले दैत्याने पुन्हा शंकर आलेले पाहून त्यांच्यावर बाणाचा वर्षाव केला इतिश्री पद्मपुराणे कार्तिकम पंचदशो अध्याय समाप्त श्रीकृष्णार्पण मस्तू